नमस्कार, आज आहे 9 जानेवारी 2025 आणि 2025मधील पहिला हा स्नो पडत आहे टेक्ससमध्ये, अमेरिकेत. हे बघा, तर मी सकाळी जेव्हा उठली तेव्हा नव्हता, 4:30 वाजता. तर आत्ताच अर्धा तासापूर्वी सुरू झाला आहे. आधी पाऊस पडत होता, कसला बर्फाचा पाऊस. आणि आत्ता इतक्यातच म्हटलं पाऊस दाखवावा, पण मोबाईल आणायला गेली तोपर्यंत लगेच स्नो सुरू झाला या ठिकाणी. हे बघा, आणि दिसत असेल, हे बघा. <laughs> हो हो, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, घरांवरती बघा, दिसलं? आता मात्र जोरातच सुरू झालाय. हे बघा, <laughs> पाहिलं? आता मी मागच्या दारी आले आणि दाखवते मी तुम्हाला. हे बघा, त्या ठिकाणी झाडांवरती पण, चेअरवरती सुद्धा. हे बघा, दिसली ही चेअर? तर मी तुम्हाला दाखवलंच की स्नो आणि बर्फाचा पाऊस पडत असताना. आणि त्यानंतर मी लाईव्ह लावून ठेवलेला मोबाईल, तर ते तुम्ही बघितलंच असेल. आणि आत्ता वाजलेत 10:30. आता मात्र जोरदारच चालू आहे पाऊस, बर्फाचा पाऊस, मध्येच स्नो, मध्येच बर्फाचा पाऊस. तर आमचा जो ड्रायवे आहे तर तो पूर्ण भरून जातो अगदी बर्फाने आणि मग काढायला खूप अवघड जातं. मग गरम पाणी करून ओता, हे करा ते करा. तर ताडपत्री म्हणतात का आपल्याकडे माहिती नाही, तर प्लॅस्टिकचं मोठं हे आणलं आहे, प्लॅस्टिक आणलं आहे आणि तो आता ड्रायवेवरती घातला आहे. तर मी तुम्हाला तो दाखवते आता. आणि कारसुद्धा ड्रायवेवरती लावलेली आहे, म्हणजे तेवढ्या पार्टमध्ये आईस जमा होणार नाही आणि आपल्याला बाहेर निघता येईल. हे बघा, हो खूपच थंडी आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते. हे बघा, या ठिकाणी दिसतंय का? आणि कार लावली आहे ड्रायव्हरवरती आणि या ठिकाणी हे प्लास्टिक घातलंय, दिसतंय का? तर हे बघा, घराच्या ड्रायव्हरवरती हे टाकलेलं आहे, ही ताडपत्री. हे बघा, मराठीमध्ये ताडपत्री म्हणतात आणि यांना इंग्लिशमध्ये टार्प म्हणतात. तर चला मी आता तुम्हाला दाखवते <laughs> आम्ही काय अंथरलंय घराच्या बाहेर ड्रायवेवरती. तर हे बघा, या ठिकाणी ही ताडपत्री अंथरलेली आहे, खूप मोठी अशी दिसली. ही डबल करून घातलेली आहे या ठिकाणी, खूप मोठी आहे ही. तर याला मराठीमध्ये ताडपत्री म्हणतात, पण इंग्लिशमध्ये टार्प म्हणतात याला, टार्प, TARP, याला टार्प म्हणतात. तर ही खूपच मोठी आहे. हे बघा. तर या ठिकाणी रस्त्यामध्ये ही घातलेली आहे दरवाजाच्या समोर आणि या ठिकाणी कार पण पार्क केलेली आहे. म्हणजे हा ड्रायवे जो आहे आपला जाण्या येण्याचा, तर घरातून बाहेर पडले की नाही तर इथे बर्फच साठतो दरवर्षी. तर हे यावर्षी आता घातलेलं आहे. तर मग <laughs> नाही तर 15-15 दिवस इथला बर्फ साफ होत नाही, अक्षरशः इथपर्यंत बर्फ असतो मग. आणि मग तो साफ करणं खूप मुश्किल. मग गरम पाणी आणून घाला, हे करा, आणि नाहीतर खोदत बसा काहीतरी घेऊन, आणि मग बाहेर पडता येत नाही. तर ही आता कार पण पार्क केली या ठिकाणी, कारसुद्धा आपण पार्क केली ड्रायव्हरवरती. म्हणजे हा एरिया जो आहे जाण्या येण्याचा, त्या ठिकाणी खाली बर्फ साठणार नाही. तर हे बघा, हा बर्फाचा पाऊस. तर तुम्हाला स्नो दिसतोय का? नाही. हे बघा, बर्फाचा पाऊस चालू आहे. सकाळी थोडासा स्नो चालू होता, तर मी तेव्हा व्हिडिओ घेतला तेव्हा. हो, ते छत बघा, दिसतंय तुम्हाला? सगळे व्हाईट व्हाईट, छत दिसतच नाही ना, <laughs> सगळं अगदी व्हाईट व्हाईट. तर आता ही अशी सोय केलेली आहे आपण. चला आत जाऊया, खूपच थंडी वाजते. <laughs> चला आपण आतमध्ये आलो. खूपच थंडी आहे कारण बर्फाचा पाऊस पडतोय, स्नो नाही पडत आहे. बर्फ जेव्हा पडतो अमेरिकेमध्ये आणि त्यावेळेस काय होतात, जे पाण्याचे पाईप असतात ते फ्रीज होतात आणि मग ते फुटण्याची दाट शक्यता असते, फुटतातच म्हणजे बरेच जणांची. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, एक दिवस आधीच आपण पाण्याचे नळ चालू करून ठेवायचे आहेत. म्हणजे बारीक धार किंवा ड्रॉप ड्रॉप असं पडेल असं लावायचं आहे. तर ते आधीच सांगतातच कधी बर्फ पडणार आहे ते, तर त्यानुसार आपण सगळी तयारी करायची आहे. आणि जो सिंक आहे आपला किचनमधला, त्याचेसुद्धा दरवाजे ओपन करून ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून गरम हवा त्याला लागेल आणि ते फ्रीज होणार नाहीत पाण्याचे पाईप. आणि घरातलं जे हीटर आहे ते पण त्याचं टेम्परेचर वाढवायचं आहे, जेणेकरून म्हणजे पाईप आपले फ्रीज होणार नाहीत. तर हीटर <laughs> लावत नाही जास्त करून लोकं, म्हणजे कमी लावतात, वाढवत नाहीत, कारण बिल येतं म्हणून. तर अशा वेळेस बिलाची चिंता न करता वाढवायचं आहे हीटर. तुमचे जर फ्रीज होऊन तुमचे पाण्याचे पाईप जर फुटले, त्यानंतर जो खर्च येणार आहे तो तुमच्या घरातल्या हीटरपेक्षा नक्कीच खूप जास्त खर्च येणार आहे. तर तो पुढील खर्च आपण वाचवण्यासाठी हे मात्र करायचं आहे. घरातले जे हीटर आहेत त्यांचं टेम्परेचर जरा वाढवायचं आहे. आणि मी आता दाखवते आम्ही कसे चालू करून ठेवलेत पाण्याचे नळ. तर हे बघा, या ठिकाणी असं हे लावलेलं आहे. हे जरा तुम्ही कमी पण करू शकता, म्हणजे असं हो ना, म्हणजे ते फ्रीज होणार नाही, पाणी येत राहील ना त्यातनं, तर ते गोठणार नाही जर पाणी त्यातनं येत राहिलं तर. तर हे बघा, या ठिकाणी बेसिंगचं सुद्धा नळ चालू करून ठेवला आहे. तर मी आता तुम्हाला दाखवलंच की बाथरूममध्ये जे आहे सिंक, त्या ठिकाणी मी पाणी चालू करून ठेवलं आहे आणि किचनमधलं पण मी तुम्हाला दाखवलं. त्याच पद्धतीने घरात जेथे जेथे आहेत बेसिंग, जेथे जेथे नळ आहेत ते तुम्ही चालू करून ठेवा. तर बाकीचेसुद्धा आम्ही चालू करून ठेवलेत, जेणेकरून ते फ्रीज होणार नाहीत.
तर बहुतेकांचे फुटतात मग पाईप. आणि बाहेर जे पाईप आहेत ते सुद्धा कव्हर करून ठेवलेत आम्ही. जिथून पाणी येतं की नाही घरात बाहेरून, ते सुद्धा आपण पॅक करून ठेवायचे आहेत. तर ही काळजी घ्यायची आहे. आणि आज नीलला सुट्टी आहे बॅड वेदरमुळे. आता नील म्हणतोय उद्या पण सुट्टी असेल आम्हाला बॅड वेदरची. इथे ऑलरेडी म्हणजे त्याची ख्रिसमसची सुट्टी होती 2 वीक, आणि नीलला आज बॅड वेदरमुळे सुट्टी दिलेली आहे. तर आज आहे बुधवार आणि कालच त्यांची शाळा सुरू झाली. ख्रिसमसच्या सुट्टीनंतर 2 आठवडे त्यांना सुट्टी होती ख्रिसमसची. काल एक दिवस गेला आणि आज लगेच बॅड वेदरची सुट्टी दिली. आणि आता तो म्हणतोय की बहुतेक आम्हाला उद्यासुद्धा सुट्टी असेल. तरी ते अमेरिकेमध्ये 6 महिने शाळा असते आणि 6 महिने सुट्टीच असते जवळजवळ. बऱ्याच सुट्ट्या येत असतात, हाडे तोडे आणि असे बॅड वेदर या पण सुट्ट्या येत असतात. त्यामुळे जवळजवळ 6 महिने सुट्टीच असते अमेरिकेमध्ये. तर आणि मोठा मुलगा त्याला तर सुट्टी आहे अजून ख्रिसमसची. तो तो ह्युस्टनला गेलेला आहे, त्याचं इव्हेंट आहे म्हणून 2 दिवसासाठी तो कालच गेला ह्युस्टनला. तर आता बघूया वरती जाऊन काय करतोय तो, चला बघूया. बघा मी आता वरती आले आणि मी तुम्हाला वरून दाखवते किती वाजलेत ते. हे बघा या ठिकाणी घड्याळाचा टाईम जो आहे तो चेंज केलेला नाही घड्याळ, कारण खूप उंचावरती आहे. तर आता 1-2 महिन्यापूर्वी आमचं हे टाईम चेंज झाला, तर मागे गेलं आहे आमचं टाईम. तर ॲक्च्युली त्या ठिकाणी आता 11ला 5 कमी आहेत आणि आता दाखवतं इथे 12ला 5 कमी. मी आता वरती चालली आणि नील आता खाली जातो. हे बघा आईचा पण फोन येऊन गेला 10 वाजता, तर मी बघितला मिस कॉल आणि मग लगेचच आईला फोन केला. रडले रडले भरपूर रडले आणि आईला म्हटलं मी ठेवते. अगदी इमोशनल झाले मी. बऱ्याच दिवसापासून आईशी बोलणं नाही झालं आणि खूप लांब राहते अमेरिकेत, सगळ्यांची आठवणी येत असतात मला खूप खूप. आणि काय आता नवरा जिथे राहतो तिथे आपण राहायचं हो ना. तर मग थोड्या वेळात परत मी माझा मूड चेंज केला आणि परत व्हिडिओ बनवायला घेतला. आणि काय होतं, रडले की माझं लगेच डोकं दुखायला लागतं.
हे बघा, मी वरती आले आणि आता तो खाली गेला. त्याला मी सांगितलं होतं अभ्यास कर म्हणून. ते बघा केला ना आत्ताच, आणि म्हणून तो खाली आला. हे बघा काय करते तुम्ही आता. हे बघा बॉल खेळते. स्नोमॅन बनवायचंय. 11 वाजले, स्वयंपाक करायला पाहिजे तुम्हाला. परत एकदा पाठीमागचा दाखवते आता बर्फ. हे बघा, हो खूपच थंड आहे. दिसलं? हे बघा. निलोबा, ए नीलू ये, मी नीलला बोलवते. बर्फ, हे बघा बर्फ, स्नो नाहीये, दिसला? बर्फ पडतोय. खूपच थंड आहे, जोरातच चालू आहे. हे बघा दाखवते मी तुम्हाला. हे बघा बर्फ अगदी कडक आहे. हो हे बघा. अरे नील, हे आतमध्ये घ्यायला पाहिजे चेअर बाबू. हे बघा, हे ना हलवायला पाहिजे. हे बघा ते झाडावरती बघा किती सुंदर. हे बघा दिसलं? हो हो, दरवाजा बंद करते. त्या चेअरमध्ये पण नील सांगतोय दरवाजा बंद कर. अगदी पांढरं पांढरं शुभ्र झाले, पाहिलं? चला हे चेअर आहे ना मागे सरकायला पाहिजे आपल्याला. नीलोबा बाबू, नील दरवाजा बंद कर, किती थंडी आहे. मी ते चेअर आहे ना ते साईडला ओढून घेत होते. या ठिकाणी बर्फ साठलाय म्हटलं इथे, तर म्हटलं ही चेअर आहे ना, आता मी काही सरकवल्या तर म्हटलं ही इकडे सरकवूया, तोपर्यंत नील थंडी वाजते थंडी वाजते, इकडे सरकवूया आणि ते जरा साफ करून घ्यावं लागेल बर्फ. हात बघा किती लाल लाल झाले, दिसलं?
असे झालेत हात. <laughs> ग्लोव्ज घालायला हवे होते. चला, स्वयंपाक करायचा आहे. तर आपण आता हा ब्लॉग इथेच संपवूया. मी तुम्हाला आता दाखवला पाऊस, बर्फाचा पाऊस आणि काय काळजी घ्यायची. जर तुम्ही नवीन असाल अमेरिकेमध्ये आणि तुम्ही आत्ताच नवीन घर विकत घेतलेलं आहे किंवा तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहत आहात तरी पण ते नळेना चालू करून ठेवा. तर कसं वाटलं तुम्हाला स्नो, बर्फ पुढच्या दारी आणि मागच्या दारी पडलेला? <laughs> खूपच थंडी आहे. थंडीत जाऊन दाखवून आले तुम्हाला. तर कसं वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. चला, स्वयंपाक करायला पाहिजे. गप्पा तर माराव्याशा खूप वाटतात. चला, तुमच्याशी गप्पा माराव्याशा खूप वाटतात, पण स्वयंपाक पण करायला पाहिजे, हो की नाही? तर मागच्या पारी नाही, चुक, तुमच्याशी गप्पा तर खूप माराव्याशा वाटतात, पण स्वयंपाक तर करायला पाहिजे. 11 वाजलेत आणि मागच्या दारी आणि पुढच्या दारी दोन्ही ठिकाणी तुम्हाला दाखवलं मी किती साठला आहे बर्फ आणि पाऊस चालू आहे बर्फाचा आणि मधून मधून थोडासा स्नो पण होतोय आणि त्यामुळे बर्फ पडतोय ना, त्यामुळे खूप थंडी वाजते. असा कापसासारखा जो स्नो पडतो तेव्हा थंडी नाही वाजत, पण बर्फ पडतो तेव्हा खूप गारठा. सकाळी उठले आणि मेडिटेशन वगैरे केलं आणि थोड्या वेळाने असं वाटलं की खूप ड्राय ड्राय आणि थोडंसं ब्लड पण आलं. मग ते जास्त हीटर <laughs> घरामध्ये लावल्यामुळे झालं, ड्राय झालं. तर आता किती लावलं आहे, कमी केलं मग धीरजने, गरम व्हायला लागलं म्हणे खूपच, तर खूप गरम व्हायला लागलं तर कमी केलं आता. तर दाखवते मी तुम्हाला किती हीटर लावले ते. तर या ठिकाणी हे बघा हीटर दिसते का, इथे हे ऑप्शन असतात हीटरचे आणि कूलचे. म्हणजे थंडीमध्ये हीटर लावायचं आणि उन्हाळ्यामध्ये कूलचं लावायचं, AC लावायचं. तर आता हे 75 लावलेलं आहे आपण हीटर.
तर असाच एक थर्मास्टॅट वरती पण आहे. तर वरती पण मग 75च ठेवलेलं आहे हीटरचं टेम्परेचर. तर नील बोलला ना, अगदी तसंच झालेलं आहे. तर त्यांच्या स्कूलमधून ईमेल आला दुपारी 12 वाजता आणि उद्या पण बॅड वेदरमुळे त्यांना सुट्टी देण्यात आलेली आहे. तर मग काय, सुट्ट्या सुट्ट्या. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.